नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आपणा सर्वांचा बंधू Kashinath Baba उर्फ दिगंबर. बंधू भगिनींनो, कालपासून मला बरेच फोन आले आणि या फोनचा आशय असा होता की आम्ही देवीच्या पुढं लावलेला अखंड दीप विझला आहे, आता काय करू? आता या प्रश्नाचं उत्तर घेऊन आपण या व्हिडिओमध्ये आलोय. बंधू भगिनींनो, नवरात्रीमध्ये अशी प्रथा आहे की घटासमोर किंवा देवीच्या समोर अखंड दीप लावायचा. अखंड दीप याचा अर्थ तो रात्रंदिवस तेवत ठेवायचा असतो. 9 दिवस नवरात्र होईपर्यंत तो विझू द्यायचा नसतो आणि याला आपण अखंड दीप म्हणतो. आता अखंड दीप हे मांगल्याचं प्रतीक आहे, यशाचं प्रतीक आहे, आरोग्याचं प्रतीक आहे आणि अखंड दीप तेवत राहणं हा खूप चांगला शुभ शकून आहे, यात काही डाऊटच नाही. परंतु अनेक लोकांचा असा प्रॉब्लेम होतो की पहिल्या दिवशी तर आपण अखंड दीप लावतो, पण कदाचित त्याच दिवशी जातो किंवा दुसऱ्या दिवशी जातो किंवा पुढच्या काही दिवसामध्ये जात असतो, म्हणजे विझतो. आता अखंड दीप विझल्यानंतर कळत न कळत मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होत असते की अखंड दीप विझला याचा अर्थ आता काहीतरी संकट येणार किंवा काहीतरी अपशकून झालेला आहे किंवा देवीच्या कार्यामध्ये नवरात्रीमध्ये आपल्या काही चुका झालेल्या आहेत, आता काहीतरी प्रॉब्लेम होईल आणि अशी एक रुखरुख मनामध्ये निर्माण झालेली असते. आणि खरं पाहिलं तर मी मनापासून सांगतो, आज भोंदूंचं साम्राज्य वाढलेलं आहे. जे लोक तुम्हाला खोटं बोलतात, तुमची दिशाभूल करतात, अंधश्रद्धा पसरवतात, ते लोक तुम्हाला योग्य वाटत असतात. त्यांना तुम्ही मोठं केलंय, त्यांचा बोलबाला झालेला आहे. हे किती लबाड आहेत, किती ढोंगे आहेत हे तुम्हाला अजून माहिती नाही आणि माहिती झालं तरी तुम्ही घाबरत असता. परंतु Sanatan Satya हा चॅनल जो आहे आणि मी स्वतः कधीही लोकांच्या मध्ये भ्रम आणि त्यांची कधी दिशाभूल केलेली नाहीये, भ्रम निर्माण करून दिलेला नाहीये. तर आज आपण याविषयी चर्चा करणार आहोत की अखंड दीप विझला तर काय होतं, त्याचा परिणाम काय असतो. खरं पाहिलं तर मी पहिल्यांदाच सांगितलंय की 9 दिवस अखंड दीप तेवत राहणं हे मांगल्याचं प्रतीक आहे, नो डाऊट, नो प्रॉब्लेम. परंतु जर का हा दीप विझला तर याचा अर्थ आपण काय समजायचा?
तर मी आज मनापासून सांगतोय, प्रामाणिकपणे सांगतोय, प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या एखाद्या व्यक्तीची तुम्ही कदर करायला शिका. मी प्रामाणिकपणे सांगतोय की जर दीप विझला तर याचा आणि संकटाचा, याचा आणि अपशकुनाचा तीळ मात्र देखील संबंध नाही, दूर दूरपर्यंत संबंध नाही. दिवा विझणं ही एक प्रक्रिया आहे. त्याला कदाचित हवा लागली असेल, त्याची जी वात आहे त्यानं कदाचित काजळी पकडली असेल, कदाचित तुम्ही त्यामध्ये जे तेल वापरले ते कदाचित तेल व्यवस्थित नसेल. अनेक वेळा जी वात आपण वापरतो यामध्ये थोडंसं नायलॉन मिक्स असतं आणि नायलॉन काय करतं, जळल्यानंतर तिथं वरती एक गोळी तयार होते. अशी गोळी तयार झाली असेल, कदाचित तुमच्या घरामध्ये मांजर असेल, उंदरे असतील, तर हे उंदीर मांजर कदाचित तो दीपक खाली सांडू शकतात. अनेक घटना होऊ शकतात की ज्यामुळे तो दीपक विझला. आता दीपक विझला, तीळ मात्रही डोक्यात काही शंका घेऊ नका, कारण तुमच्या घरामध्ये आई भगवती विराजमान झालेली आहे, घटस्थापना झालेली आहे आणि आई तुमच्या समोर असताना जर तुम्ही घाबरत असाल तर तुम्ही भक्तच नाही. कधी घट नीट उगवला नाही, कधी दिवा नीट विझला, अशा किरकोळ किरकोळ गोष्टींना आपण जर भीत असो, नाराज होत असो तर आपण भक्तच नाही. सर्वात आनंदाची गोष्ट आहे की आज नवरात्र आहेत आणि नवरात्रीमध्ये आई माझी भगवती, माझी आई साक्षात जगदंबा विराजमान झालेली आहे. ही माझ्याकडे पाहत आहे, मी तिची सेवा करतोय. आणि मग दिवा विजला, हे विजलं, त्याची काळजी करायची कारण काय? अखंड ब्रह्मांडाची नायकी नाही ती, अखंड ब्रह्मांडाची मालकीण आहे. चंद्र सूर्यामध्ये तेज तिनं निर्माण केलंय. हा सूर्य अखंड तेजस्वी आहे ते मा भगवतीमुळं. आणि कुठे एखादा छोटासा दिवा आपल्या घरात विजला की काळजी करत बसायचं, कुठल्या तरी बुवा भोंदूकडे जायचं, भोंदूला विचारायचं, मग हा भोंदू सांगतो आता दिवा विजला, आता 4-5 बोकडं कापा, आता मला ऑनलाईन पैसे पाठवा, मला हे करा, मला ते करा. आणि अशा बंधूंचे पाय पुसता तुम्ही. सगळ्यात थर्ड क्लास आपण आहोत, कारण आपण अशा बंधूंच्या नादी लागलेला असतो. तर असं काही नाही, कोणाला विचारायला जायचं नाही, काही संबंध नाही. मग आता दिवा विजला, आता काय करायचं? विजला मग काय तसाच ठेवायचा का? त्याला पुन्हा पेटवायचं आहे. हे पेटवत असताना पुन्हा त्याला व्यवस्थित स्वच्छ करा, कापसाची वात वगैरे काय असेल तर ते बदलून टाका, तेल चांगलं वापरा. आणि दिवा पुन्हा लावलाय तुम्ही, विजलेला दिवा पुन्हा पेटवलाय, तर पुन्हा पेटवताना या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
हे बोलायचंय, कारण तुम्ही फक्त दिव्याचा विचार करताय, परंतु या श्लोकामध्ये, या मंत्रामध्ये याचा अर्थ असा आहे की ही देवी सर्व जीवजंतूंच्या ठिकाणी शक्तीच्या रूपानं अवतरित झालेली आहे, शक्तीच्या रूपानं आहे. आणि अशा देवीला आपण नमस्कार करतोय, वंदन करतोय. असं बोलायचं, दिवा लावायचा आहे. जर तुमचा गुरुमंत्र असेल तर गुरुमंत्र म्हणून दिवा लावायचा आहे आणि अगदी पुन्हा काही दिवसांनी दिवा विजला तरी पुन्हा लावायचा आहे. असं काही नाही की तो आता विजला आता लावायचंच नाहीये, असं करायचं नाही. या अंधश्रद्धा सोडा. माझं नेहमी म्हणणं एक असतं, जाहीरपणे म्हणणं असतं, व्हिडिओमध्ये सांगितलंय, पोस्ट टाकलेली आहे की ज्या दिवशी तुम्ही देवी देवतांना भिणं घाबरणं सोडाल त्या दिवशी या भोंदू लोकांची दुकानं बंद पडतील आणि ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या कर्माला घाबराल त्या दिवशी तुमचं आयुष्य व्यवस्थित होईल, सत्कारणी लागेल. म्हणून कसलीही भीती बाळगू नका, कसलाही शुभ शकून अपशकून हे डोक्यात न घेता डायरेक्ट भगवतीशी प्रेम करा, डायरेक्ट आपल्या गुरूंच्यावर प्रेम करा, डायरेक्ट आपल्या ईश्वरावर प्रेम करा. मध्ये कोणत्या दलालांना गेल्याची गरज नाहीये. त्यामुळं दीपक विजला काही काळजी नाहीये, घटाचं धान्य व्यवस्थित उगवलं नाही काही प्रॉब्लेम नाही. पाठीमागे त्याचा मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. तुम्ही ज्या काही साधना आहेत या काळामध्ये करायच्या त्या बिनधास्तपणे करा. डायरेक्ट देवीशी संबंध ठेवा, ना की ते उगवलं तो दिवा हे झाला याशी काही संबंध नाहीये. त्याचबरोबर विविध साधना शिकण्यासाठी, संचार मोकळे करण्यासाठी, दुष्टशक्ती संचार घालवण्यासाठी, जपामध्ये ध्यानामध्ये लक्ष कसं लावायचं, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं ज्यामुळे इतर निगेटिव्ह शक्तींचा, तामसी शक्तींचा त्रास होणार नाही, असं बरंच काय आपण ध्यानधारणा योग शिबिरामध्ये शिकवत असतो. आणि हे ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. सप्टेंबर महिन्याचं ध्यानधारणा योग शिबिर आहे. 28 सप्टेंबर 2025 रोजी रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करावे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.